जळगावच्या Pachora तहसील कार्यालयात खरीप हंगामातील नुकसान भरपाई अनुदानाच्या तब्बल 1 कोटी 20 लाख रुपयांचा अपहार झाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आल्यानंतर संबंधितांवर तात्काळ कठोर कारवाईसह विविध मागण्यांसाठी दिनांक 1 सप्टेंबर 2025 रोजी Pachora येथील ज्येष्ठ पत्रकार संदीप महाजन हे Pachora प्रांताधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणास बसले होते. महसूल विभागातील तत्कालीन अधिकाऱ्यांच्या संगनमताने हा गैरव्यवहार झाल्याचे आरोप होत असून मूळ शेतकऱ्यांना हक्काचा निधी न मिळाल्याने तालुक्यातील शेतकऱ्यांचा संताप उसळला आहे. या प्रकरणात दोषींवर निलंबन, आर्थिक गुन्हा शाखेमार्फत चौकशी तसेच चुकीच्या खात्यात गेलेली रक्कम खऱ्या शेतकऱ्यांना देण्यात यावी या विविध मागण्यांसाठी पत्रकार संदीप महाजन हे सोमवार दिनांक 1 सप्टेंबर रोजी प्रांताधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणास बसले होते. उपोषणाला स्थानिक नागरिकांसह शेतकरी संघटनांचा पाठिंबा मिळाला. यावेळी तालुक्याचे आमदार किशोरआप्पा पाटील यांनी दुपारी 3 वाजता उपोषणास्थळी भेट देऊन कठोर कारवाईचे लेखी आश्वासन दिल्यानंतर पत्रकार संदीप महाजन यांनी आपले उपोषण मागे घेतले आहे. घोटाळ्यामुळे प्रशासनातील भ्रष्टाचार पुन्हा उघडकीस आला आहे.
हा जो काही जवळपास 120-21 करोड रुपयापर्यंतचा घोटाळा हा आतापर्यंत निदर्शनास आलेला आहे. मला वाटतं आपण 2014 पासून मी आमदार झालो त्या दिवसापासून आजपर्यंत या Pachora आणि भडगाव मतदारसंघातल्या तमाम शेतकरी बांधवांच्या खात्यावर राज्य सरकारकडून वेगवेगळे जी अनुदानं प्राप्त झाली ते सगळे अनुदान व्यवस्थितरित्या शेतकऱ्यांच्या खात्यांवर जातील याची आपण 100% काळजी घेण्याचा प्रयत्न सर्व अधिकाऱ्यांनी, आमच्या खालचे कर्मचारी असतील त्यांनी हा प्रयत्न गेल्या अनेक वर्षापासून केला. परंतु दुर्दैवाने मागच्या 15 दिवसापूर्वी हा प्रकार एक थोडक्यात लक्षात आला. तो लक्षात आल्यानंतर मलाही असं वाटायचं की एक Pachora तालुक्यात 40-45 हजार शेतकरी आहेत, भडगाव तालुक्यात 20-25 हजार शेतकरी आहेत. या सगळ्यांचं काम करत असताना एवढ्या हजारो शेतकऱ्यांमध्ये 5-25 लोकांच्या चुका होऊ शकतात असं मला वाटत होतं. आणि म्हणून मीच तहसीलदार साहेब असतील, प्रांत साहेब असतील, या सगळ्यांना विनंती करायचो की हा विषय चव्हाट्यावर न येता जर 5-25 लोकांच्या अनावधानाने जर का चुका झालेल्या असतील तर त्या लोकांकडून तुम्ही पैसे भरून घ्या, परंतु गुन्हा दाखल होणार नाही. आपला तालुक्याचं नाव, आपल्या मतदारसंघाचं नाव हे महाराष्ट्रभर बदनाम होणार नाही, याच्याकरता तुम्ही सखोल चौकशी करा, अशा पद्धतीचं तहसीलदार साहेबांशी माझी चर्चा झाली. परंतु जेव्हा ह्या विषयात ते चर्चा करायला लागले त्यात म्हणजे सगळा तपास करायला लागले तर त्याची व्याप्ती वाढताना आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळाली. ती व्याप्ती बघता बघता आजपर्यंत म्हणजे 2022 पर्यंत जवळपास 300 325 शेतकऱ्यांपर्यंत पोहोचली आणि तब्बल 120 म्हणजे 1 कोटी 20 लाख रुपयापर्यंतची ही अमाऊंट त्या ठिकाणी जाते. आता हा सगळा प्रकार निदर्शनास आल्यानंतर हे लक्षात आलं की हा अनावधानाने झालेला प्रकार नाही, तर हा म्हणजे प्लॅनिंग करून केलेला हा घोटाळा आहे. हे जेव्हा निदर्शनास आलं त्यावेळेस तहसीलदार प्रांत साहेबांनी माझ्या कानावर टाकला आणि हा विषय आम्ही सांगितलं की आता जर अनावधानाने झालेलं नसेल तर तुम्ही तुमची कारवाई करा. त्या हिशोबाने आता गुन्हा दाखल झालेला आहे. गुन्हा दाखल होऊन त्याचे तपासात जेव्हा येतंय तर थोडंसं लक्षात असं येतंय की ह्या आरोपीने ज्यांनी हा प्रकार केला त्या आरोपीनी Pachora शहरातले किंवा अजून काही बाहेरचे असे 200-250 मुलं आहेत की कोणी कॉलेज शिकतंय, कोणी नोकरीचा त्याला कॉल येतोय, कोणी नोकरीला आहे, अशा लोकांना त्यांनी अशा प्रकारे सांगितलं की माझ्या अकाउंटला प्रॉब्लेम आलेला आहे, तुझ्या अकाउंटला माझे काही पैसे येणार आहेत, तेवढे मला विड्रॉल करून दे. आता गावातला पोरगा आहे, त्यांनी मला सांगितलेलं आहे याचा अकाउंट खराब झालेलं आहे, तुझ्या अकाउंटला टाकतोय. बरं, अकाउंटला टाकून त्याच्याकडून तो विड्रॉल करताना त्याला 200-500 हजार रुपये देऊन देतोय. त्याच्यामुळे तपासामध्ये त्या काही बेरोजगार तरुणांकडे अकाउंटला हा पैसा गेलेला आहे, तो पैसा विड्रॉल होतोय. मी आपल्या माध्यमातून असे जे जे कोणी तरुण असतील की ज्यांच्या अकाउंटवर यांनी खोटं सांगून तुमच्या अकाउंटवर जर पैसा टाकलेला असेल तर तुम्ही स्वतःहून पुढे या. पोलीस निरीक्षक राहुल पवार साहेबांकडे आजपर्यंत तपास आहे. पोलीस स्टेशनला येऊन त्यांनी जर का संवाद साधला, नेमका काय प्रकार घडलेला आहे तो जर का त्यांनी त्या ठिकाणी सांगितला आणि तो पैसा भरून टाकला तर मला वाटतं ज्यांना ज्यांना नोटिसा गेलेल्या आहेत ते अनावधानाने झालेलं आता तरी आपल्याला दिसतंय. त्याच्यामुळे त्या पद्धतीचा जाब त्यांनी द्यावा, जो पैसा आहे तो त्या ठिकाणी भरावा आणि याच्यातून आपली निर्दोष मुक्तता करून घ्यावी असं माझं मत आहे. आणि त्या पद्धतीनेच मी पोलीस विभागाला देखील विनंती करेल की इथं चोर सोडून संन्याशाला फाशी होणार नाही याची काळजी मला वाटतं पोलीस विभाग किंवा तपासी अधिकारी जे कोणी असतील त्यांनी देखील घ्यावी.
गेल्या वर्षी ऑक्टोबर 24मध्ये अवकाळी आणि अतिवृष्टीने Pachora तालुक्यामध्ये अनेक शेती पिकांचं नुकसान झालेलं होतं आणि त्याचं जे अनुदान आहे ते चालू वर्षी मार्च महिन्यामध्ये आलेलं होतं आणि अनुदान वाटप टोटल अनुदानाची जी रक्कम आहे ती 70 कोटी आहे. अनुदान आपण 40,000 जवळपास 40-42 हजार शेतकऱ्यांना आतापर्यंत वाटप झालेलं होतं. परंतु जुलै महिन्यामध्ये मध्यंतरी एक काही शेतकऱ्यांनी तक्रार केली की आमचं अजून अनुदान भेटलेलं नाही आहे. मग त्या अनुदानाच्या याद्या आम्ही गावामध्ये प्रसिद्ध केल्या. वडगाव आंब्याच्या तलाट्याकडून ते निदर्शनास आलं की काही शेतकऱ्यांचे नावं यादीमध्ये आहे, परंतु आधार नंबर चेंज झालेला आहे, तो आधार नंबर त्यांनी दिला नव्हता, असा त्यांनी माझ्याकडे अहवाल चालू महिन्यामध्ये 11 ऑगस्टला सबमिट केला. मग त्याच्यामध्ये आम्ही तपासणी केली पुढे. मग मला तपासणी अंती पूर्ण आढळून आलं की जो संबंधित लिपिकाचा त्या टेबलचा लिपिक आहे अमोल भोई नावाचा व्यक्ती, त्याने जाणीवपूर्वक त्या अनुदानाच्या याद्या ज्या तलाट्यांकडून सॉफ्ट कॉपीमध्ये येत होत्या त्याच्यामध्ये त्याने आधार नंबर बदलवले, काही त्याच्यात जे शेतकरी नव्हते त्यांचेही नावं टाकले गेले. माझा त्याच्यामध्ये एक 10 दिवस संपूर्ण तपास केला, चौकशी केली, समिती नेमली, त्याचा अहवाल आला. अहवालानंतर चालू वर्षी अनुदानाच्या यादीमध्ये 225 लोक निघाले की जे एक तर त्यांचा आधार नंबर बदललेला आहे किंवा जे शेतकरी नाहीत, असे एक 85 लाखाची ती अमाऊंट होते. आणि त्याच आधारे मी परत पोर्टलला हे जे 225 लोक होते की यांना यापूर्वी अनुदान भेटले का याची देखील पाहणी केली, तपासणी चालू होती. त्यांना 2023मध्ये देखील अनुदान प्राप्त झालेलं दिसलं. असे 123 लोक निघाले. त्याच्यापैकी एक व्यक्तीचं सातबाऱ्यावर नाव आहे, तर 122 लोक जे ते सातबाऱ्यावर नाव नाही, सातबारा वेगळा असंही मला आढळून आलं. असे टोटल जवळपास एक 325 लोक आणि टोटल दोन्ही मिळून 2023 आणि आत्ताचे अमाऊंट मिळून 1 कोटी 20 लाखापर्यंत आहे की जे शेतकरी नसलेले किंवा चुकीच्या खात्यावर जमा झालेले दिसले त्या लोकांचे बँकेतून पत्ते काढून त्यांना नोटिसाही दिलेल्या आहे वसुलीच्या. मीन व्हाईल मला परत 2000 हे जे 2023चे होते ते देखील लोक त्यांचे पंचनाम्याची पाहणी केली असता मला त्याच्यात पंचनामे देखील काही जे तलाट्यांनी ओरिजिनल पंचनामे दिलेत, परंतु त्याला शेवटी 1-2 पेजेस खोटे बनावट पंचनामे लावलेले दिसून आले. आणि त्या आधारे 2 दिवसापूर्वी इथं पोलीस स्टेशनला संबंधित अमोल भोई आणि माझ्याकडे 2-3 जे लोक समोर आले होते की ज्यांना नोटिसा इश्यू केलाय, ज्यांच्या खात्यावर पैसे, त्यांच्या जबाबातून त्यांच्या तपासणीतून गणेश चव्हाण म्हणून एक मुलगा ऑपरेटर, त्याचं देखील नाव समोर आलेलं होतं. अशा या दोघांविरुद्ध Pachora पोलीस स्टेशनला FIR दाखल करण्यात आलेली आहे. त्याच्या जो रक्कम 25 लाखापेक्षा जास्त असल्याने आर्थिक गुन्हे शाखेकडे त्याचा तपास त्यांच्याकडून वर्ग केला जाईल. तोपर्यंत Pachora पोलीस स्टेशनकडून तपासणी चालू आहे. माझ्याकडून देखील परत पुढे अजूनही कोणी सुटलंय का, काय झालंय का याची तपासणी चालू आहे. पाठीमागच्या 4-5 वर्षाचाही परत मी संपूर्ण आढावा घेतोय आणि याच्यामध्ये खोलात खोल जाऊन जे काही चुकीचं असेल ते सगळं समोर येईल, त्याच्यावर उचित.